नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आज आपण बघतोय की भारत पाकिस्तान युद्धाच्या तयारीत आहे. म्हणजे आपण की पाकिस्तान ऑलरेडी आपल्यावर भरपूर गोळीबार करतं आहे. गेले 12-15 दिवस झाले बॉर्डरवरनं काश्मीर भागामध्ये, ज्या म्हणजे जम्मू आणि काश्मीर भागामध्ये आपल्यावर गोळीबार करतं आहे. म्हणजे जो गोळीबार न करण्याचा किंवा त्याला सीज फायर म्हणतात ती तो जो हे आहे तो त्यांनी मोडलेला आहे. सीज फायर ट्रीटी त्यांनी मोडलेली आहे. आणि आता पुलवामावर आपल्यावर हल्ला झाल्यामुळे आपण त्यांच्यावर हल्ला करणार, आणखीन आपला बदला घेणार वगैरे, हे सगळं आपण बघितलेलं आहे. पण तुम्ही एक एवढ्यातल्या एवढ्यात तुम्ही एक बघितलं तर मुसलमान समाज जो इकडे आहे हा शांत नाही आहे. हे कुठेतरी काहीतरी यांची कंटिन्युअसली गडबड चालू आहे आणि ही त्यांची चाचपणी चालू आहे. म्हणजे एक बाई आहेत, त्यांनी याच्यावर एक लेख लिहिलेला आहे. म्हणजे त्या अनुसरणावरच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे आपण तयारीत राहिला पाहिजे आणि आपण अलर्ट राहिला पाहिजे. आज तुम्ही बघितलं, मी पुण्यातलं तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये आत्ता ट्रॅफिकमधनं जाताना साधा स्कूटरचा हॉर्न वाजवला म्हणून एका सिंधी बहीण भावांवर मुसलमानांनी भरपूर त्यांची मारहाण केली. अगदी कपडे काढून त्यांना मारलं आणि अगदी एवढे मोठे दगड त्यांना मारले. तो एक सिंधी मुलगा याच्यामध्ये आजारी आहे आत्ता, आणखीन हॉस्पिटलमध्ये आहे तो, त्याची तब्येत सिरियस होती. त्याच्यानंतर आणि ते ह्याचा व्हिडिओ सगळीकडे आलेला आहे. काय तसंच इथे पौड म्हणून मुळशी म्हणून भाग आहे पुण्याजवळ, तिथे एका देवळामध्ये एका मूर्तीवर एका परप्रांतीय मुसलमानांनी जे करायला नाही पाहिजे ते केलं, त्याच्यामुळे मूळ बंद होतं. तिथे तुमच्या मुळशीकरांनी एक बोर्ड पण लावला आहे की बाहेरच्या लोकांनी येऊन इथे नमाज पडायची नाही इकडच्या मशिदींमधनं वगैरे, असं त्यांनी एक बोर्ड पण लावला होता. आणि त्याच्यानंतर काल मुळशी बंद होतं. आणि तसंच इतर ठिकाणीसुद्धा तुम्ही बघितलं तर ही लोकं आपल्यावर धावून येत आहेत, आपल्याला मारतायत. तर ट्रेनमध्ये एका बाईवर हल्ला झाला आणि एका नवरा बायकोनी, मुसलमान नवरा बायकोनी त्या हिंदू बाईवर अगदी तिचे कपडे फाडेपर्यंत त्यांची मजल गेली होती. आणि त्यावेळेस ते हे बघतायत की इतर लोकांचा प्रतिकार काय होतो आहे. म्हणजे साधारण आपण एक बघितलं तर आपण प्रतिकार करत नाही. म्हणजे कोणाला तरी मारतायत तिथे, तर ते मारत असताना आपण बाकीची लोकं फक्त शांत बसलेलो असतो, बघत असतो, आपण त्यांच्यामध्ये पडत नाही.
ते आज जात्यात आहेत, आपण आज सुपात आहोत. उद्या आपण सुपात जायला वेळ लागणार नाही आहे. आलं का लक्षात? त्यामुळे उद्या समजा युद्ध झालं आणि युद्ध सुरू झालं आणि ही लोकं आपल्यावर इंटरनली यांनी आपल्यावर हल्ला केला तर आपण तयारीत आहोत का? आपण तयारीत आहोत का? तर आपल्याला आपण तयारीत म्हणजे त्यांच्यासारखी आपली शस्त्र घेऊन जरी तयारी नसली तरी आपली एकी पाहिजे. म्हणजे एखादा आला तर एखादे 8-10 जणं आले तर त्याचे आपले 50-100 लोकं लगेच घरात जाऊन घरातून बाहेर पडली पाहिजेत. नाहीतर आपण गॅलरीतून त्याचा दुसऱ्याला मारण्याचा तमाशा बघायचा नाही. आणि माझं म्हणणं आहे, खेड्यापाड्यांमध्ये किंवा इतर ठिकाणी जिथे परप्रांतीय मुसलमान आलेत किंवा इवन आपली लोकल मुसलमान जरी असले तरी आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. त्यांच्या हालचालींवर आपण लक्ष ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्यापैकी कोणाला त्यांनी काही केलं तर आपल्याला लगेच त्यांच्यावर प्रतिकार, एकी होऊन प्रतिकार करायला पाहिजे. बाकीची आपली दुश्मनी एरवीची किंवा आपले वाद विवाद हे नंतर, पण आत्ता आपण इमिजिएट इफेक्टमध्ये त्याच्यावर आपल्याला ज्या काही ताकदीने त्यांचा विरोध करता येईल तो विरोध करायला पाहिजे. त्यांची एकी आहे, आपली एकी नाही आहे. तेव्हा आपली एकी व्हायलाच पाहिजे. हा गृहकलह उद्या होऊ शकतो. म्हणजे सीमेवर जवान भांडत असताना आपल्याला इथे काही झालं तर इथे आपल्याला जवानांची गरज लागली नाही पाहिजे. आपण आपल्या लेवलनी ते मिटवायला पाहिजे. एवढी आपली एकी पाहिजे. आणखीन ह्याच्यामध्ये आपण पुढाकार घेऊन हे सगळं करायला पाहिजे मराठी माणसांनी. कारण जेव्हा जेव्हा धर्मावर आणि देशावर संकट आलेलं आहे, मराठी माणूस पुढे गेलेला आहे. अगदी शिवाजी महाराजांनी आपल्याला हे ब्रीद घालून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ही एक याच्यावर अगदी दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला एकत्र होऊन कुठेही काही झालं तर विशेषतः आपल्या काही मुस्लिम बहुल भागामध्ये या गोष्टी होण्याच्या शक्यता आहेत. आजही तुम्ही तसं बघितलं तर मुस्लिम बहुल एरियामध्ये आपण आपली लोकं राहू शकत नाही. आपल्याला ते काहीही करून त्रास देऊन हाकलून द्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे गुजरातमध्ये तर त्यांनी आता कायदा आणलेला आहे की हिंदू एरियामध्ये मुसलमानांनी जागा घ्यायची म्हटली तर त्याला कलेक्टरची NOC लागते. अजून आपल्याकडे ती परिस्थिती आलेली नाही आहे काय. आणि तसंच आपल्या मुली विशेषतः यांचे संबंध कोणाबरोबर आहेत, काय आहेत, कोणाशी यांची मैत्री आहे, कोणाशी यांची उठबस आहे. कारण या आपल्या हिंदू मुलींना फूस लावून पळवून नेऊन खराब करायची आणि बाटवायची ह्यांची खूप मानसिकता घाणेरडी आहे. हां, त्यातून ते त्यांच्याशी लग्न करून चांगलं वागवतात का, तर 99.99% नाही, 0.1% एखादा अर्धा आपण बघितला असेल. आज तुम्ही मला सांगा, इतक्या तो काय इजा तो कुठलं ते यूट्यूब चॅनल बंद पडलं आत्ता मध्यंतरी, हा हाऊसफुल का काय ते चॅनल आहे इजाज नावाच्या माणसाचं, त्याचं चॅनल तो त्याच्या मी त्याची माहिती काढली तर त्यांच्या याच्यामध्ये ज्या आलेल्या ज्या काय म्हणतात त्याला मुली होत्या, त्याच्यातल्या ज्या मुसलमान मुली होत्या त्या मुसलमान मुलींना त्यांनी त्यांच्या त्या चॅनलवर घेतलं नाही आणि त्या हिंदू मुलींना हे करून त्यांच्याकडनं असे घाणेरडे चाळे करून घेऊन हे करून त्यांनी त्याच्यावर म्हणजे अश्लीलता हे करून त्या आपल्या मुलींकडनं, त्यांच्या नाही. म्हणजे मी एक व्हिडिओ पण काही दिवसापूर्वी मला कोणीतरी पाठवला होता की शाहरुख खानचा होता तो, की एका कार्यक्रमामध्ये एक दोन मुसलमान बायका होत्या आणि बाकी आपल्या सगळ्या हिंदू ॲक्ट्रेस होत्या वगैरे. त्या मुसलमान बायका त्या तुमच्या त्या काय म्हणतात त्याला काळ्या झग्यामध्ये होत्या त्या, आणखीन त्या बुरखा नव्हता पण इथपर्यंत सगळं त्यांचं ते हे होतं. शाहरुख खाननी त्यांना आदाब केला, हात लावला नाही अंगाला आणि त्या पुढे गेल्या. आपल्या ज्या हिंदू ॲक्ट्रेस होत्या त्याच्यातली एक मराठी ॲक्ट्रेस होती, मला नाव नाही घ्यायचं कारण माझ्याकडे व्हिडिओ असता तर तो मी तो टाकला असता, शोधावा लागेल मला तो व्हिडिओ. तर त्याच्यामध्ये त्या मुलींना अगदी हा मिठ्या मिठ्या मारून आणि आपल्या बाया पण त्याच्याशी मिठ्या मिठ्या मारून काय आहे. तुम्ही बघा की तो आमिर खान हे त्याचं तिसरं लग्न आहे आणि तिन्ही बायका याच्या हिंदू, म्हणजे 60व्या वर्षी हा तिसरं पहिल्या दोन बायकांना घटस्फोट देऊन त्यांच्यापासून काय 2, 3, 4 काय पोरं असतील ते मला माहीत नाही काय, त्यांना होऊन ही 60व्या 61व्या वर्षी त्याला परत दुसऱ्या मुलीशी, हिंदू मुलीशी लग्न करतो की जी त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी वयाने कमी आहे. तो अरबाज खान त्या मलायका अरोराशी लग्न करून त्याच्यानंतर दुसरी, ऑफकोर्स आता ती मुसलमान मुलगी आहे, तिच्याशी लग्न करून ती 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 त्याच्यापेक्षा 20-21 वर्षांनी मोठी आहे. म्हणजे हा किती म्हणजे विकृती ह्या लोकांची तुम्ही बघा. तुम्ही या अरबाज खानची बायको, पहिली बायकोसुद्धा हिंदू, त्याच्या धाकट्या भावाची बायकोसुद्धा हिंदू, त्याच्यानंतर ते जावेद अख्तरचं ते पोरगं फरहान अख्तर काय, त्यांनी पहिली बायको हे केली, दुसरी बायको तर ब्राह्मण दांडेकर महाराष्ट्रीयन.
आपल्या म्हणजे ह्याच्यातनं ह्या यांना मुसलमान बायका चांगल्या मिळत नाहीत का? पण हे जाणून बुजून आपल्या मुली नासवायच्या, हा यांच्या मानसिक ह्याचा आहे. म्हणून आणखीन उद्या ह्या तो शत्रुघ्न सिन्हाची मुलगी सोनाक्षी सिन्हा काय 2 वर्षापासून लहान त्या, म्हणजे त्यामुळे ते, आणि शत्रुघ्न सिन्हाच्या मुलांना ते पटलेलं नव्हतं, ते कोणी लग्नाला नव्हते. म्हणून ते जे ह्याच्यावर लिहिलं ना, काय म्हणतात त्याला, की घराचं नाव रामायण ठेवून चालत नाही, तुम्हाला संस्कार तसे करावे लागतात. आज आपण किती लोक आपल्या धर्माबद्दल अभिमानाने हे करतो. हे जे कलमावा म्हणजे परवा जे ह्याच्यात लोकं मेली, पहलगाममध्ये लोकं मेली, काय हे ह्याच्यातले काही लोकं अशी असू शकतात, मला माहीत नाही नक्की, की आम्हाला धर्मविर्म आम्ही मानत नाही. अरे धर्मविर्म मानत नाही, धर्म मानावाच लागतो. तुम्ही धर्म मानला नाही तरी तुमचा धर्म काय आहे हे बघून तुम्हाला गोळ्या घातलेल्या आहेत. उद्याही तुम्हाला आपल्यावर काही झालं तर आपण हिंदू म्हणून, आपण धर्म मानत नाही म्हणून आपल्याला कोणी सोडणार नाही आहे. तुम्ही ते आत्ता मध्यंतरी दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, म्हणजे ती मुलगी विरारची कोण होती दिल्लीमध्ये, त्या मुसलमानांनी तिचे 32 तुकडे करून फ्रीजरमध्ये ठेवले आणि बाहेर, आणि त्याच्यानंतर ते विल्हेवाट लावत होता एक एक एक, आणखीन ते तुकडे फ्रीझरमध्ये असताना हा माणूस इथे दुसऱ्या मुलीबरोबर बेडरूममध्ये हे करतोय. ही यांची अत्यंत घाणेरडी मानसिकता आहे. स्त्रिया या भोगाच्या विषय हे आहेत आणखीन, म्हणून आपल्या मुली कोणाशी संपर्क साधतायत, कोणाच्या संपर्कात आहेत, आणखीन एखाद्या मुसलमानाच्या असतील तर नका, तिकडनं बाहेर काढा त्यांना, लोकल लोकांची मदत घ्या. सरकार आपलं आहे, मदत करेल आपल्याला. अगदी काही असेल तर तुम्ही मला ह्या याच्यावर टाका, मी माझं तुम्हाला मेल ID देतो, त्याच्यावर मी तुम्हाला मदत करेल. म्हणजे माझ्या संबंधित सरकारमधनं तुम्हाला काय मदत करायची ती मदत करेल मी. पण जागे व्हा, हे अंतर्गत युद्ध हे करतील. आज बरीच लोकं म्हणजे माझं तर म्हणणं आहे कुठल्याही हिंदू बिल्डरनी, जसं तुम्ही ह्याच्यात बघितलं ना मुंबईमध्ये की गुजराती जैन लोकं आहेत, हे नॉनव्हेज खाणारे कोणी महाराष्ट्रीयन असतील तर त्यांना जागा देत नाहीत, फक्त गुजराती किंवा जैनांनाच देतात. म्हणजे ते चूक बरोबर हा नंतरचा प्रश्न आहे आपला, आलं का लक्षात? पण तसं आपण मुसलमानांना आपण बांधलेल्या ह्याच्यामध्ये यांना जागा दिली नाही पाहिजे. कारण एक आला की तो लगेच तिथे ते बकरं आणणार, कुर्बानी देणार, आणखीन त्या धर्माच्या नावाखाली तुम्ही काही बोलू शकत नाहीत.
हे वक्फ बोर्ड वगैरे हे जे बिलं आणलेली आहेत, काय तुम्हाला द्विभार्या प्रतिबंधक कायदा आहे, त्यांना नाही आहे. ही समानता अजून नाही आहे हिंदुस्थानात. त्या गांधींनी नेहरूंनी आपल्या डोक्यावर जे मारलेलं आहे आत्ता हे आपण भोगतोय त्याचं. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हे गृह उद्योग सतर्क राहा. आपल्या बाजूला काय चाललं आहे, कोणाला काय होतं आहे, आपण मदत करायलाच पाहिजे. आपल्या माणसाला धरलं तरी, भले रस्त्यावरचा असो तो. आज दुसऱ्याची मुलगी उद्या आपली असू शकते. आपण हिंदू आहोत आणि हिंदू असण्याचा आपल्याला अभिमान आहे आणि गर्व से कहो हम हिंदू आहे हे आपण म्हणायलाच पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.